New year blast fashion show पुन्हा एकदा बदलापूरकरांना फॅशन शोचा आनंद बदलापूरमध्ये घेता येणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. येत्या 28 डिसेंबरला आपल्या बदलापूरमध्ये फॅशन शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून मॉडेलिंग क्षेत्रामध्ये त्याचबरोबर फॅशन इंडस्ट्रीमध्ये कार्यरत असलेल्या वर्षा भगत मॅम यांच्या माध्यमातून या फॅशन शोचं आयोजन करण्यात आलंय. आज वर्षा भगत मॅम आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅम, सर्वप्रथम तुमची थोडीशी माहिती दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. ॲक्च्युली हे माझं नाव वर्षा भगत आहे. मी मॉडेलिंग करते लास्ट 4 to 5 इयर्सपासून आणि मी विनर्स पण झाली आहे. 2-3 शोमध्ये विनर झाली आहे. भरपूर पेजंट करून आल्यानंतर मी विनर झाली 2-3 शोमध्ये. आणि मला असं होतं की मी बदलापूरमध्ये एक फॅशन शो ऑर्गनाईज करू, म्हणजे बदलापूरच्या लोकांना पण माहिती पडलं पाहिजे की फॅशन शो काय आहे ॲक्च्युली.
बरोबर,
आणि म्हणजे मी बदलापूरवरून झाली, विनर पण झाली, पण ॲटलिस्ट लोकांना पब्लिसिटी नाही झालं. मोस्ट ऑफ लोकांना माहिती पण नाही ॲक्च्युली की फॅशन शो काय असतो.
काय
तर मला ते त्यांना दाखवायचं आहे की फॅशन शो काय असतो, त्यासाठी मी हा ऑर्गनाईज केला आहे.
तर कसं आयोजन करण्यात आलेलं आहे 28 डिसेंबरला जो फॅशन शो आहे त्याचं,
ॲक्च्युली याच्यामध्ये सगळे कॅटेगरी ठेवले आहे. किड्स पण आहेत, मेल्स आहे, मिस आहे, मिसेस आहे, असे 4 कॅटेगरी आहे.
एज लिमिट
पण नाही ठेवलं आहे, काही प्लस साईज वगैरे सगळे प्लॅटफॉर्मवरती आपलं रिप्रेझेंट करू शकतात. फॅशन वॉक ठेवलं आहे म्हणजे ते एक डिझायनर असतील, त्यांना कॉस्ट्युम हे वगैरे ते आपला वॉक करून दाखवणार, स्वतःला प्रेझेंट करणार आहे त्यांच्यासमोर.
म्हणजे लिमिटेशन मॉडर्न, त्याच्यामध्ये ग्रूमिंग झालं, त्याचबरोबर डिनर किंवा लंच वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलं
मॉडेलिंग करतील ते प्रॉपरली. हां, सगळं सगळं. हां, स्टार्टिंग म्हणजे मी त्यांना प्रोव्हाइड काय करते, त्यांना मेकअप भेटणार आहे, फोटोज भेटणार आहे, व्हिडिओ भेटणार आहेत, त्यांना मीडिया बाईट पण भेटेल, ॲट लास्टला डिनर पण ठेवलं आहे, DJ party ठेवलेलं आहे, सगळं त्यांना भेटणार याच्यामध्ये प्रोव्हाइड.
आणि मेकअप जे आहेत मेकअपही तिथे आल्यावर,
हां, मेकअप आर्टिस्ट पण आहेत त्यांच्या, मेकअप आर्टिस्ट पण आहेत.
म्हणजे इन शॉर्ट की त्यांना फक्त तिथे एक आउटफिट वगैरे त्यांचे कॅरी करायचे.
त्यांना फक्त आउटफिट कॅरी करायचं आणि त्या शोमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे.
तर फॅशन शोचा आनंद घ्यायचा असेल तर रेडी राहा बदलापूरकरांनो, कारण एज लिमिट वगैरे नाहीये आणि खूप छान जबरदस्त असा हा फॅशन शो होणार आहे. न्यू इयर धमाका त्यासाठीच आहे हा.
या येस, न्यू इयर ब्लास्ट.
तर
आपण नवीन वर्षात जातोय तर हा इयर पण एकदम मस्त एन्जॉय करू आपण. 2024 पण जाता जाता न्यू इयर एक ब्लास्ट फॅशन शो ठेवू.
बरोबर, त्यानंतरही काही डीजेचं वगैरे आपण बोलत होतात,
हा, लास्टला डीजे पण ठेवलंय, डीजे पार्टी पण आहेत लास्टला DJ.
2 in 1 Celebration एकंदरीत हे होणार आहे.
हो.
तर काय काही सेलिब्रिटी गेस्ट वगैरे पण आहेत इथे?
हां, सेलिब्रिटी आहे, मराठी सेलिब्रिटी ॲक्टर्स वगैरे बोलवलं आहे सिरियलमधले. आणि एक हंगामा याच्यावरती सिरीजवर इन्सिडेंट मूवी जे आता रिलीज होणार आहे त्याचे पण प्रमोशन होणार आहे त्या शोला.
पुन्हा एकदा थोडंसं डिटेल जाणून घ्यायला आवडेल की कसं असणार आहे.
हां, ॲक्च्युली म्हणजे ते मूवी जो होतो इन्सिडेंट मूवीचे जे डायरेक्टर आहे, प्रोड्युसर आहे, ॲक्टर आहेत, ते सगळे येणार आहेत, त्या प्रमोशन करतील. मॅगझिन्सवाले पण येणार आहेत. मॅगझिनवाले ते आपल्याला आपलं जो होतं आहे बदलापूरमध्ये इव्हेंट त्या मॅगझिनमध्ये ते सांगतील सगळ्या गोष्टी. आणि सेलिब्रिटी आपले जे सिरियलमधले त्या येणार आहेत.
छान अशी माहिती आपल्याला, संपूर्ण माहिती मॅडमने दिलेली आहे. तर मॅम, आज थोडेच दिवस शिल्लक आहेत, एंट्रीज ऑलमोस्ट 50% डन झाले असतील.
या. झालेली आहे, हो, ऑलमोस्ट.
जर आमच्या काही दर्शकांना व्हिडिओ बघून एंट्री करायची असतील तर कसे करू शकता?
ते करू शकता. ते कॉन्टॅक्ट नंबर मी देईन, त्याच्यावरती ते कॉन्टॅक्ट करतील आपल्याला. आणि 999मध्ये ऑफर आहे. 999मध्ये त्यांना हे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड होतोय. त्यांना ट्रॉफी पण आहे, सर्टिफिकेट पण आहेत प्लस.
मोठ्यांसाठी पण तीच कॉस्ट आहे.
हां का, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट पण इन्क्लुडेड आहेत.
ट्रॉफी आणि सर्टिफिकेट सर्वांना.
हो, सर्वांना, जेवढे पार्टिसिपेट आहेत त्या सगळ्यांना ठेवलंय. इक्वालिटी आहे, कोण विनर वगैरे नाही ठेवलं. इक्वालिटी आहे की सगळे पार्टिसिपेट करू शकतात, सगळ्यांना ऑपॉर्च्युनिटी आहे.
तर जर तुम्हालाही आवड असेल तर आत्ताच आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच नंबर मेन्शन करणार आहोत, त्याच्यावरती त्वरित तुम्ही संपर्क करा आणि तुमची एंट्री नोंदवू शकता, कारण 28 डिसेंबर म्हणजे आता हार्डली पुढच्याच हप्त्यामध्ये हा फॅशन शो आहे.
या.
मेकअप तुमच्याकडेच आहे, सर्व काही, ग्रूमिंग,
मेकअप आहे, गिफ्ट आहे, सर्टिफिकेट आहे, ट्रॉफी आहे, फोटोशूट भेटेल, व्हिडिओग्राफर सगळे.
फोटोशूट पण आहे. तर छान, बदलापूरकरांनो रेडी राहा लवकरच या फॅशन शोचा आनंद घेण्यासाठी. आणखी काही संदेश देऊ इच्छिता बदलापूरकरांना?
हे तेवढं सगळ्यांनी एन्जॉय करा, या सगळे बघायला शो अजून घ्या.
लहान मुलांना स्पेशली खूप आवडतं जर फॅशन शो असेल तर.
हां, किड्स पण आहेत, ऑलमोस्ट भरपूर किड्स पण आहेत आपल्याकडे.
बदलापूरमध्येच होणार आहे हा फॅशन शो. जेव्हा तुम्ही एंट्री बुक करणार तेव्हा सर्व काही व्हेन्यू वगैरे तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. तर काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा काही अजून तुमचे खूप प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये करू शकतात. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
Thank you.
धन्यवाद. विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.